काय ते कालच विषय झाला ना त्या राज ठाकरेचा आणि त्याचा, बार बार काय काढेल. काल बोललो ना, पुन्हा बोललं का? खरं बोला, खोटं बोल नका. कालचाच विषय ना. हा, मग काल बोललो ना त्याच्यावर, काल बोललो मी त्याच्या. मी म्हणणं माझं राज ठाकरेंच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठ्याच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का, तुला अकरा ते तेरा आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तो हे नाशिक सासरवडी, तू पन्नास बाऱ्या नाशिकला कमवून येतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरगं पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच दुरण वडितो, तो पोरगं पाडलं. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरगं आहे. त्याच्या घरी नुसतं फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरबाद झाला तरी त्याला चालतो, असलं आहे ते. कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.
चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात, चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात, आत्ताची ही सगळी जी धडपड सुरू आहे ही ओबीसी आरक्षणाची धडपड येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी सुरू आहे, पण त्यांना हे माहीत नाही, जोपर्यंत व्हॅलिडिटी होत नाही तोपर्यंत हे होऊ शकत नाही.
चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांच्या चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं तर तू नीट राह. तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिटी रोखल्या होत्या हे आम्हाला माहिती आहे. मराठ्याच्या शा खाऊ नको, इथून पुढं बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिडिट्या रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढं वचवच करू नको, कारण तो काय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्याच राज घराण्या घराण्याच्या कचाट्यात आहे, हे ध्यानात ठेव मग.
वेठीस मुंबईला वेठीस धरणं आहे असं म्हणतात चंद्रकांत. हे आंदोलन वेठीस.
आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे रे भोंगरी ते, त्याचं विचारता पन्नास बारा, त्याला अक्कल असं ठेवलं असतं का, त्याच्यामुळे त्याला काढून टाकलंय. चंद्रकांत पाटील लयच लांब जायला लागला हो आता, असा शब्द वापरला का त्यांनी?
नाही, चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नक्की? मला खोटं सांगू नका. हा, असं म्हणा ना. तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता. मी आता चंद्रकांत पाटलाचा आत्ता नीट उभा केला असता मी लगेच. ते तसा प्रश्न आहे, तेच म्हणलं प्रश्नात, कारण तो काय बोलतो महबारीक देणं असतं. हां, तो तसा नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या तर त्याला महाराष्ट्र सोडून द्या, पण दिल्लीत राहायची पंचायत होईल ह्या शब्दामुळे. एका राजकारणाचे शब्द बोलावेत, पण कोणता शब्द बोलायचा आणि कोणता नाही बोलायचा तो समाजाच्या अस्मितेचा असतो मराठ्याचा. मला माहित होतं तो शब्द तो बोलणार नाही. हा, तो जर बोलला ना त्याचा गेमच वाजवी. थांबा रे, तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला देणं घेणं नाही. ओबीसीत मराठा आहे, ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्याशिवाय मी आणि मराठी मुंबई सोडित नसतेत. आणि याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो. तुम्ही स्वतः कॅमेऱ्यावर बघणार आहे, हे पण ध्यानात ठेवा म्हणा. ती दिवस उगू देऊ नका, कारण आम्ही एकदा इकडून सांगितलं का शनिवारी या म्हणून, रविवारी या, तर तुम्हाला सांगतो मुंबई तर सोडाच, पण इथून शंभर शंभर दोनशे दोनशे किलोमीटर मागं उभं राहावं लागतं. आणि आपण जे बोलतो ते करतो. तुम्ही फक्त पुढच्या शनिवारी रविवारी बघा. मग आता तुम्ही पत्रकारांनी विचारलं असेल ना, मग याच्यामुळे मी लबाड लोक व्यासपीठावर चढून देत नाही. ते मला इथं म्हणले आम्ही सोबत येतो, तुमची मागणी योग्य आहे. मग कोणाचं नाव घेऊन मग मोठं करण्यात माझ्या, चला जाऊ द्या, जे म्हणले असतील ते म्हणले असतील, द्या सोडून. मी आहे ना खंबीर ओबीसीतून आरक्षण घ्यायला. थांबा रे, कोण म्हणलं? कोण? चिचुंद्री. चिचुंद्रीचे का पाय मोजिले का तुम्ही? तिला चार पाय आहेत का किती आहेत? मिळत लागत नाहीत की चिकाट पळत दिली. आणि चिचुंद्री लाल असते, लाल. ऊन पडलं तरी लाल, हिवाळा असला तरी लाल, आणि पावसाळा असला तरी लाल. आणि काय म्हणती हे सुद्धा कळत नाही चिचुंद्री, नुसती आरडत चलती, नुसती आरडत चलती. त्यामुळे ते ते त्याचा दोषच नाही. आता एकदा आंदोलन संपू द्या. निलेश साहेबाला दादा सांगितलं होतं मी याला आवरा, एकदा आंदोलन संपू द्या, त्याच्यात बघतोच किती दम आहे मी, थांबा तुम्ही. पण ते सध्या नको आता.
हे लोक ना राजकारणी लोक नासके असतात, सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या तुम्ही. हे मंत्री आमदार हे नासके असतात, यांना किती समजून सांगितलं तरी ते तुमच्या समोर तरच बोलणार. समजून सांगायला पाहिजे कसं आरक्षण द्यायचं. मग दोन वर्ष काय सांगितलं तुम्हाला? दोन वर्ष काय तुम्हाला नुसतं भातरायला ठेवलं का म्हशी? हं? तुम्हाला म्हशी भातरायला येत होते का अंतरवाली? तुम्ही सगळ्याला सांगितलं समजून. यांचे ना नीच विचार आहेत बघा, लोकांना ना तळपायचं असे यांचे विचार आहेत. यांना सगळं सांगितलेलं आहे. नको बाबा, चलो धन्यवाद. मग तोंड कोरडं पडायला लागलं आता बस.
आज आज दुसरा दिवस आहे. सरकारकडनं कुणाशी तुमचं बोलणं झालेलं आहे का आणि काही तुमचा फडणवीस किंवा कुणाशी संवाद झाला?
नाही नाही, काही मेसेज नाही, फेसेज नाही, काय नाही. बघू आम्ही कसं मिळायचं, आम्ही पुरे सज्ज झालेलो आहे. फक्त मराठ्यांना पुन्हा सांगतो, सगळ्यांनी तुम्ही शांत राहा. काही झालं आरक्षण तर घेणार आहे, त्याच्यात दुमत, आणि ते पण ओबीसीतूनच घेणार इकडून तिकडून. फक्त तुम्ही शांत राहा. सरकारलाही सांगणं आहे, तुमच्याकडं तर टॅक्सी लावायची एक लाईन असती, त्याच्यावर गाड्या लावू द्या पोराला, कमी पडतंय. आता एकोणतीस ग्राउंडवर लावलेत, कमी पडायले. तुम्हीच पत्रकार बांधव सांगतात हा, मला माहीत नाही, ते आपल्या साहेबांनी सांगितलं. कुंकड पळून गेले ते, फुटले काय आहे का? त्यांनी सांगितलं की सगळे पॅक झालं. मग आता टॅक्सी लावतेत, हे लावतेत, तिथं लावू द्या ना गरिबाच्या लेकरात, काय फरक पडतो. आणखीन बरेचसे स्टेडियम आहे तिथं कुठंतरी, इथं जवळ कुठंतरी कुठंतरी हे माहीत नाही आपल्याला, इथं आसपास ते बी ओपन करा. आराम करते लेकरं, गाड्या लावते. ते वानखडे स्टेडियम एक आहे, त्याच्यात गाड्या लावून वरती आराम करू शकते. तुम्हाला जेवढे असते तेवढे द्या, पण मराठ्याच्या पोराला सांगतो मैदानावर गाड्या लावा, जेणेकरून गाड्या सुरक्षित राहतील, म्हणजे तुम्हाला मुंबईत यायला ताण नाही. गाडी सकट मुंबईला येणं, तुम्ही जरी भिजले तरी तुम्ही रेल्वेनं जाऊन गाडीत झोपू शकता, कपडे बदलू शकता, जेवू शकता. दोन्ही इथंच म्हणल्यावर लावायला जागा नाही. त्यामुळं हे पण सगळ्यांनी समजून घ्या. मराठा समाजाने शांत राहावं ही माझी पुन्हा विनंती आहे. आपल्या समाजाची मान खाली जाऊ नये. धन्यवाद. बस बस, धन्यवाद. आता अरे मग तोंड कोरडं. अरे मला नाही बोलता येत हिंदी.
आम आमची मागणी ही संविधानाला धरूनच आहे, सगळ्या सरकारला माहिती. सरकारी दस्ताऐवज आहे, हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचा जे बॉम्बे गव्हर्नमेंट कायदे देशात लागू झाले हे इंग्रजकालीन दस्तावेजावरच लागू झाले. तेच पुरावे दस्तावेज आमच्या मराठ्यांचे कुणबीचे आहेत. मराठा आणि कुणबी एक आहे. याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारजवळ आहे. त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे हा पण जी आर निघतोय. गॅझेटियरमध्ये गावनिहाय, तालुका आणि जिल्हानिहाय नोंदीची आकडेवारी, म्हणजे मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे असंच प्रत्येक गॅझेटियरमध्ये आहे. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली, तिची फक्त आता अंमलबजावणी करणं बाकीचं आहे. पोटजात उपजात म्हणून कुणबींची मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून घेता येते, संविधानाच्या बाहेर ही मागणी नाही आहे. फक्त त्यांना द्यायचं जीवावर आलं आहे. पण आम्ही आता ही शेवट आरपारची लढाई आहे, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे. मराठे आता घरी झोपायला तयार नाही आहेत. जसा वेळ मिळेल तसं मुंबईकडे निघाले. शनिवारी रविवारी यायचं तर आत्ताच यायला लागलेत. काही जेव्हा वेळ असेल तेव्हाच निघतात, रातचेच यायला लागले. त्यांना वाटतं आपले पोरं मुंबईत जाऊन संघर्ष करायला लागलेत, लढायला लागलेत, आपण घरी झोपून काय करायचं. सगळे मुंबईकडे निघाले. ते शनिवार रविवारची वाट नाही बघायले. वेळ मिळाला की मुंबई, वेळ मिळाला की मुंबईकडे निघाले. नाही मग आमची जर देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की आमची मागणी अवैध आहे, तर मग एकशे ऐंशी जाती घातल्या होत्या आधी, मग साडेतीनशे चारशे जाती ओबीसी आरक्षणात पोट जाती उपजात मग घातल्या, त्यासुद्धा अवैधच असायला पाहिजेत. मंडल कमिशननं चौदा टक्के आरक्षण दिलं होतं, ते आता तीस टक्के झालं, मग वरचं सोळा टक्के सुद्धा अवैधच असायला पाहिजे. एका डोळे गेले की त्यांचे. पन्नास टक्क्याच्या वर बावन्न टक्के कसं काय झालं? वरचं दोन टक्के सुद्धा अवैध ते उडवायला पाहिजे. ज्या जाती सदन झाल्यात त्या बाहेर काढायला पाहिजे होत्या. दर दहा वर्षाला त्यांनी त्याचा सर्वे करणं आवश्यक होतं. पन्नास वर्षात एकदा पण नाही केलं, हे पण अवैधच आहे. मग आमची मागणी तुम्हाला कायद्याला सोडून दिसती, आणि मग ते बाकीचं जे पोटजाती उपजाती घातल्यात त्या कायद्याला सोडून नाहीत का? मंडळानं तर चौदा टक्के आरक्षण दिलं, तर वरचा घातलेलं कायद्याला सोडूनच घातलेलं आहे. मग सोळा टक्के वरचं मराठीचं आरक्षण आहे.
मेल्यावर मेल्यावर खतम करेंगे. चलो धन्यवाद. समाजाच्या जीवावर फाळके हाणणारे हे बंद करून टाकलेत. यांना समाजाच्या जीवावर पैसे कमायचे आहेत, मी तेच बंद केलेत. पण यांचा हळूहळू माझ्या संघ राहून काहीच सुरू आहे. तर मी भासदेशी नाव सांगून दे, तो इतका देवारा होईन. तुला वाटतं असेल मी दादा आहे फादा आहे, इथं लोक पायाखाली ढोपरीत असते धरून, दादा नाही फादा नाही.